नमस्कार, डी के सायली किचनमध्ये आज भारी तर्रीबाज झणझणीत चमचमीत गावरान पद्धतीने chicken बनवणार आहोत. रविवार आहे आणि नॉनव्हेजचा बेत तर झालाच पाहिजे. आज मी घेऊन आले आहे gavran chicken. Gavran chicken म्हटलं तर गावाकडच्या पद्धतीनेच बनवायला हवं ना. गावाकडची पद्धत काय तर अगदी कमीत कमी साहित्यामध्ये ते बनवलं जातं आणि चवीला एक नंबर. रोजच्याच भाजीचा मसाला वापरून आपण हे बनवणार आहोत. याने रस्सा अगदी चमचमीत आणि चवदार होतो. तुम्ही नक्की एकदा बनवून पहा. चला तर मग गावरान पद्धतीने बनवूया तर्रीबाज झणझणीत चमचमीत तांबडा रस्सा आणि त्यासोबत पिवळा रस्सा. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूयात.
इथे मी अर्धा किलो gavran chicken घेतले आहे. दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलं आहे. आता यामध्ये घालणार आहोत एक टेबलस्पून आलं लसूण पेस्ट. यानंतर यामध्ये एक छोटा चमचा गरम मसाला, एक चमचा हळद आणि चवीनुसार मीठ. एक टीप इथे मी सांगते, पूर्ण भाजीसाठी लागणारे मीठ एकदाच टाकावे जेव्हा आपण मटण किंवा chicken शिजवतो. त्यामुळे काय होतं की पीसमध्ये मीठ आतपर्यंत जाते आणि त्यामुळे भाजीची चव वाढते. तर एवढेच साहित्य वापरून chicken मॅरिनेट करायला दहा मिनिटे ठेवायचे आहे. गावरान चिकनला चव छान असते, त्यामुळे जास्तीचे मसाले वापरायची गरज नसते. हे मसाले चिकनला अशा पद्धतीने लावून घ्यायचे आहेत. chicken मॅरिनेट होत आहे तोपर्यंत chicken शिजवण्यासाठी एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेऊयात.
इथे आपण chicken शिजवून घेणार आहोत. यासाठी कढई गरम करून यामध्ये घेऊयात तीन चमचे तेल. तेल गरम झालं की यामध्ये बारीक चिरून घेतलेला एक मध्यम आकाराचा कांदा घालून मध्यम आचेवर परतून घ्यायचा आहे. कांदा हलका नरम तळून घ्यायचा आहे. अगदी दोन मिनिटे कांदा परतून घेतला आपण. आता यामध्ये घालूयात मॅरिनेट केलेलं chicken. मॅरिनेट म्हणजे काय तर बाकी भाजीची तयारी करेपर्यंत हळद मीठ लावून chicken बाजूला ठेवून द्यायचे. स्पेशल वेळ मॅरिनेटसाठी द्यायची अजिबात गरज नाही. दोन ते तीन मिनिटे chicken तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. लगेच यामध्ये पाणी टाकायचं नाही. मध्यम आचेवरच झाकण ठेवून सात ते आठ मिनिटे असेच तेलामध्ये शिजू द्यायचे. वरती पाणी गरम करायला ठेवायचे आणि पाणी गरम झाले की हेच पाणी आपण chicken शिजवण्यासाठी घेणार आहोत. सात ते आठ मिनिटे झाली आहेत, पाणी गरम झालं आहे, चिकनला पण पाणी सुटले आहे. हे पाणी चिकनमध्ये घालून घ्यायचे. दुसरी टिप्स इथे आहे की chicken किंवा मटण शिजवताना खूप जास्त पाण्यामध्ये न शिजवता पुरेशा पाण्यामध्ये आणि मध्यम आचेवर शिजवावे. याने काय होतं की पटकन शिजले जाते आणि पिवळा रस्सा चवदार होतो.
एकदा चमच्याने ढवळून घ्यायचा आहे. उकळी आल्यानंतर मध्यम आचेवर झाकण ठेवून chicken शिजवून घ्यायचं आहे. दहा मिनिटानंतर एकदा चेक करून घेऊयात chicken शिजले आहे की नाही ते. तर पाहू शकता chicken पूर्ण शिजले नाही, आणखी सहा ते सात मिनिटे झाकण ठेवून देऊयात. तिसरी टिप्स अशी आहे की chicken किंवा मटण कुकरमध्ये न शिजवता असे टोपामध्ये शिजवले तर भाजीची चव खूप छान होते, जेवढी कुकरमध्ये शिजवल्यानंतर येत नाही. तरी ते पाहू शकता chicken आता आपले मऊ असे शिजले आहे. पिवळा रस्सा बाजूला काढून घेऊ. पिवळा रस्सा खूप जास्त मी इथे काढला नाही, कारण तांबड्या रश्श्याला पण चव यायला हवी. रस्सा भाजीसाठी इथे काही मोजके साहित्य घेतले आहे. तीन चमचे सुक्या खोबऱ्याचा खीस, मूठभर ताजी कोथिंबीर, मध्यम आकाराचे दोन कांदे रफली कट करून घेतले आहेत आणि दोन टेबलस्पून भाजकी चणा डाळ. एवढेच साहित्य रस्सा भाजीसाठी आपण घेतले आहे. हलक्या तांबूस रंगावर सर्व जिन्नस भाजून घेऊयात. यासाठी इथे मी पॅनमध्ये घेत आहे दोन चमचे तेल. तेल गरम झाले की कांदा भाजून घ्यायचा आहे. तांबूस रंगावर कांदा भाजून घ्यायचा आहे. मीडियम टू हाय फ्लेमवरती सोनेरी रंग येईपर्यंत कांदा भाजून घेतला आहे. आता यामध्ये खोबऱ्याचा खीस घालूयात. यानंतर चणा डाळ आणि कोथिंबीर हे सर्व तांबूस रंगावर भाजून घ्यायचं आहे. सर्व जिन्नस छान सोनेरी रंगावर भाजून झाले आहेत. एका प्लेटमध्ये काढून घेऊ आणि थंड झाल्यावर याचे आपण वाटण बनवून घेणार आहोत. थंड झाल्यानंतर मिक्सरच्या जारमध्ये काढून घ्यायचे आहे. अगदी दोन ते तीन चमचे पाणी घालून याचे बारीक वाटण बनवून घेऊयात. तर पहा, अशा पद्धतीचे वाटण बनले आहे. वाटण तयार आहे. chicken पण शिजले आहे. फोडणी द्यायला घेऊयात. फोडणीसाठी कढई गरम करून घेतली आहे. तीन ते चार चमचे तेल घ्यायचं आहे. चौथी टिप्स अशी आहे की नॉनव्हेजची कोणतीही रेसिपी असो, ती चमचमीत असेल तरच छान लागते. यासाठी तेल आणि तिखट याचा वापर नेहमीपेक्षा थोडा जास्त करावा. याने नॉनव्हेजची भाजी झणझणीत मस्त लागते आणि रंग छान येतो. बनवून घेतलेले वाटण तेल सुटेपर्यंत अशा पद्धतीने परतून घ्यायचं आहे. मध्यम आचेवर मसाला परतून घ्यायचा आहे. मसाला छान परतला आहे. यामध्ये आपला एकुलता एक भाजीचा काळा तिखट मसाला घालूयात. या व्यतिरिक्त कोणतेही मसाले तुम्ही टाकू नका, पण तो घरी बनवलेला मसाला असायला हवा. एक दोन मिनिटे परतून घ्यायचा आहे. मसाला छान परतून झाला आहे. आता यामध्ये chicken घालून घेऊयात.
मध्यम आचेवर हलक्या हाताने दोन ते तीन मिनिटे chicken परतून घ्यायचं आहे. पाचवी टिप्स अशी आहे की chicken किंवा मटण खूप जास्त शिजवून घेऊ नये, त्याने काय होतं की भाजीची चव कमी होते. मसाल्यांसोबत chicken असे परतून घ्यायचं आहे. काय भन्नाट सुगंध येतोय. तुम्ही जेव्हा या पद्धतीने बनवाल तेव्हा तुम्हालाही समजेल. यामध्ये आपण पिवळा रस्सा आणि त्यासोबत गरम पाणी घालणार आहोत. इथे मी पिवळा रस्सा आणि गरम पाणी एकत्र करून घेतलं आहे, ते घालून घेऊयात. सहावी टिप्स अशी आहे की थंड पाणी न घालता गरम पाणी घालावे, त्याने काय होतं की भाजीला कट तर्री भारी येते. मस्त सुगंध येतोय. कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता अशी हवी. दहा मिनिटे भाजी आपण मध्यम आचेवर अशीच ठेवणार आहोत. त्यानंतर रस्सा आणखी थोडा थिक होतो आणि त्यामुळं काय होतं, रस्सा भारी चवदार होतो, कन्सिस्टन्सी छान येते. पाहताय ना कट किती सुंदर आला आहे ते. एक नंबर बनले आहे आपले gavran chicken. मी सांगितल्याप्रमाणे एकदम तर्रीबाज. हाय फ्लेमवरती एक उकळी काढून घेऊ. मस्त उकळी आली आहे. आता मध्यम आचेवर दहा मिनिटे भाजी अशी उकळत ठेवायची आहे, म्हणजे भाजीला कन्सिस्टन्सी छान येते. तर पाहू शकता भारी तर्रीबाज झणझणीत चमचमीत अस्सल गावरान पद्धतीने chicken तयार आहे. कन्सिस्टन्सी किती छान आली आहे, जास्त ठीक नाही किंवा पातळ नाही, एकदम परफेक्ट. त्यासोबत पिवळा रस्सा आणि इंद्रायणी मौसूद भात, लिंबू कांदा, आहा क्या बात है. बनवताय ना मग तुम्ही पण असे chicken. तर कशी वाटली रेसिपी कमेंट करून सांगा, नक्कीच आवडली असेल. आत्तापर्यंत तुम्ही लाईक पण केलं असेल. तर चला मग चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब पण करा आणि व्हिडिओला शेअर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप आभारी आहे तुमची.